नमस्कार. कधीकधी पायांवर अशा वाकड्या तिकड्या निळ्या नसा दिसतात, नाही का? त्यांनाच व्हॅरिकोज वेन्स असं म्हणतात. आज आपण जरा याच विषयाबद्दल सविस्तर बोलणार आहोत. चला तर मग समजून घेऊया हे नेमकं काय आहे.
अनेकदा लोकांना हा प्रश्न पडतो. पायांवर अशा कोळ्याच्या जाळ्यासारख्या निळ्या नसा दिसू लागल्या की अनेकांना वाटतं की हे फक्त दिसायला चांगलं दिसत नाहीये. पण खरं सांगायचं तर हे केवळ दिसण्यापुरतं मर्यादित नाहीये. यामागे एक मोठी आरोग्य समस्या असू शकते.
मग प्रश्न हा आहे की असं नक्की काय होतं शरीरात की या नसा अशा फुगतात? हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला आपल्या शरीरातल्या रक्तवाहिन्यांचं म्हणजे आपल्या नसांचं काम कसं चालतं हे बघावं लागेल. विचार करा की या नसा म्हणजे एक प्रकारचा वन वे रस्ता आहे.
तर बघा, आपल्या नसांचं काम काय आहे? त्या पायांकडून अशुद्ध रक्त हृदयाकडे परत घेऊन जातात. आता गुरुत्वाकर्षणामुळे हे रक्त खाली खेचलं जाऊ शकतं, बरोबर? तर हे टाळण्यासाठी आपल्या नसांमध्ये ना छोटे छोटे दरवाजे असतात, त्यांना वॉल्व म्हणतात. रक्त वर गेलं की हे दरवाजे लगेच बंद होतात, म्हणजे रक्त पुन्हा खाली येऊ शकत नाही. अगदी वन वे ट्रॅफिकसारखं.
पण विचार करा, जर हे दरवाजे, हे वॉल्व्स कमकुवत झाले किंवा खराब झाले तर काय होईल? मग रक्ताचा उलटा प्रवास सुरू होतो. ते पायांमध्येच साचायला लागतं आणि मग त्या दाबामुळे नसा फुगतात, ताणल्या जातात, वाकड्या तिकड्या होतात आणि आपल्याला त्वचेवर निळ्या रंगात दिसू लागतात.
साहजिकच पुढचा प्रश्न मनात येतो की हे दरवाजे, हे वॉल्व निकामी का होतात? म्हणजे असं काय होतं की ते आपलं काम नीट करू शकत नाहीत? चला, याची काही मुख्य कारणं कोणती आहेत ते पाहूया.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे जास्त वेळ एका जागी उभं राहणं. आता बघा, शिक्षक, पोलीस, गृहिणी, सेल्समध्ये काम करणारे लोक या सगळ्यांना दिवसभर उभं राहावं लागतं. त्यामुळे रक्ताला हृदयाकडे परत जायला जास्त मेहनत करावी लागते. याशिवाय वाढलेलं वजन म्हणजे लठ्ठपणा, मग गरोदरपण किंवा घरात आईवडिलांना हा त्रास असेल तर अनुवांशिकतेमुळे सुद्धा हे होऊ शकतं. आणि हो, वाढतं वय आणि व्यायामाची कमतरताही सुद्धा मोठी कारण आहेत.
आता एका खूप खूप महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे या त्रासाबद्दलचे काही मोठे गैरसमज. आणि हे गैरसमज फक्त चुकीचे नाहीत, तर ते धोकादायक सुद्धा ठरू शकतात. त्यामुळे आता जे काही सांगणार आहे ते जरा काळजीपूर्वक ऐका.
अनेकदा असा सल्ला दिला जातो की नाही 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 काही नाही होत, जरा तेल लावून मालिश करा, त्या नसा आपोआप आत जातील. हा सल्ला तुम्हीही कदाचित ऐकला असेल. वाटतं की मालिश केल्याने सगळं ठीक होईल.
पण थांबा, हे खूप खूपच धोकादायक आहे. अशी चूक अजिबात करू नका, कारण या एका छोट्याशा चुकीमागे एक जीवघेणा धोका दडलेला आहे. होतं काय ते नीट समजून घ्या. त्या फुगलेल्या नसांमध्ये रक्ताच्या गुठल्या तयार झालेल्या असू शकतात. याला डीप वेन थ्रोम्बोसिस किंवा डीव्हीटी म्हणतात. आता जेव्हा तुम्ही मालिश करता तेव्हा त्या दाबामुळे ही गुठली आपल्या जागेवरून सुटू शकते आणि एकदा का ती सुटली की रक्तप्रवाहात येते आणि तिथून प्रवास करत ती थेट फुफ्फुसांमध्ये जाऊन अडकू शकते. आणि जर असंच झालं तर त्याला पल्मोनरी एम्बोलिझम म्हणतात, जी एक जीवघेणी परिस्थिती आहे.
आता दुसरा एक मोठा गैरसमज. अनेकांना वाटतं की अरे, हे तर फक्त दिसायला खराब दिसतंय, बाकी काही नाही. पण हे अजिबात खरं नाहीये. सत्य हे आहे की जर याकडे दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन पायात असह्य वेदना, खाज, सूज येऊ शकते आणि सगळ्यात वाईट म्हणजे पायावर अशी जखम होऊ शकते जी लवकर बरीच होत नाही. त्याला व्हेरिकोज अल्सर म्हणतात. तर आता हे स्पष्ट झालंय की व्हेरिकोज वेन्सकडे फक्त एक सौंदर्य समस्या म्हणून बघून चालणार नाही. त्यामागचे धोके आणि वास्तविकता आपण समजून घेतली, पण घाबरून जाण्याचं कारण नाही. चांगली गोष्ट ही आहे की यावर नक्कीच उपाय आहेत.
चला तर मग आता बघूया की हा त्रास नियंत्रणात ठेवण्यासाठी किंवा टाळण्यासाठी आपण काय करू शकतो. मी तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहे. किती? तर फक्त
पाच. बरोबर, फक्त पाच सोपे उपाय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उपाय खूप प्रभावी आहेत आणि आपल्या रोजच्या जगण्यात सहजपणे करता येण्यासारखे आहेत.
पहिला उपाय आहे व्यायाम. रोज थोडं चालणं किंवा सायकलिंग करणं खूप फायद्याचं ठरतं. याने पायाचे स्नायू रक्ताला वर ढकलायला मदत करतात. दुसरा उपाय, पाय उंच ठेवा. रात्री झोपताना पायाखाली उशी घ्या किंवा दिवसा बसल्यावर स्टूलवर पाय ठेवा. तिसरं, एकाच जागी खूप वेळ उभं राहणं टाळा. उभं राहायचंच असेल तर पाय थोडे हलवत राहा. चौथं, वजन कमी करा. पोटावरचा दाब कमी झाला की रक्ताभिसरण सुधारतं. आणि पाचवा उपाय, डॉक्टरांच्या सल्ल्याने कॉम्प्रेशन स्टॉकिंग्ज वापरा.
आता हे कॉम्प्रेशन स्टॉकिंग्स म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडला असेल तर हे काही नाही, हे खास प्रकारचे घट्ट मोजे असतात. ते पायांवर एकसारखा पण योग्य प्रमाणात दाब देतात आणि या दाबामुळे नसांना आणि स्नायूंना रक्त वर हृदयाकडे पाठवायला मदत मिळते.
पण इथे एक गोष्ट अगदी डोक्यात पक्की ठेवा. हे स्टॉकिंग्ज मेडिकल दुकानातून आणून स्वतःच्या मनाने वापरायचे नसतात. ते नेहमी नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरायचे, कारण चुकीच्या साईजचे किंवा चुकीच्या दाबाचे स्टॉकिंग्ज फायद्याऐवजी नुकसानच जास्त करू शकतात.
आणि हो, जर का त्रास खूपच वाढलेला असेल तर मग लेझर ट्रीटमेंट किंवा शस्त्रक्रिया यांसारखे आधुनिक उपचार पर्यायही आज उपलब्ध आहेत. त्यामुळे घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
तर मग शेवटी मुद्दा हाच आहे की हा प्रश्न केवळ सुंदरतेचा नाहीये. खरा प्रश्न हा आहे की आपण आरोग्याला किती महत्त्व देतो. पायावरच्या या निळ्या नसांकडे फक्त एक Cosmetic अडचण म्हणून न बघता आपलं शरीर आपल्याला देत असलेला एक महत्त्वाचा इशारा म्हणून पाहण्याची वेळ आली आहे का, यावर विचार नक्की करायला हवा.